राजकीय दुश्मनीमधून किंवा शेताच्या वादातून किंवा एखाद्या वेळी आपल्याला एखादी गोष्ट चुकीची बोललेली आहे या रागातून तो राग मनात ठेवून जर एखाद्या गुन्ह्यामध्ये आपण खोटे साक्षीदार झालात किंवा एखाद्या गुन्ह्यामध्ये जर का आपण खोटी साक्ष दिली आणि खोटे पुरावे सादर केले तर साक्षीदाराला सुद्धा शिक्षा होऊ शकते. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. आज आपण भारतीय न्यायसंहिता 2023च्या 229 कलमाबाबत बोलणार आहोत. या कलमामध्ये अशी तरतूद करण्यात आलेली आहे की एखाद्या व्यक्ती हा जाणून बुजून माननीय न्यायालयामध्ये खोटी साक्ष देतो किंवा खोटा पुरावा सादर करतो आणि त्या व्यक्तीने दिलेल्या खोट्या साक्षीमुळे किंवा सादर केलेल्या खोट्या पुराव्यामुळे जर एखाद्या निर्दोष व्यक्तीला शिक्षा व्हावी या उद्देशाने तो ते कृत्य करीत असेल तर तो गंभीर असा गुन्हा आहे.